श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकोणचाळीसावा अश्वस्त महात्म्य वृद्ध वंध्यांना संतान प्राप्ती या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास होईल अस्वस्थ सेवेचे पुण्य मिळेल चला तर अशा या दिव्या अध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशायनमह सिद्ध म्हणाले नामधारक पुढे एक अपूर्व घटना घडली ती तुम्हाला सांगतो ऐका गाणगापुरात शौनक गोत्रातील आपस्तंभ शाखेचे एक ब्राह्मण होते त्यांचे नाव सोमनाथ ते वेदशास्त्र संपन्न होते गंगा या त्यांच्या पत्नी त्या सुशील आणि पतिव्रता होत्या त्या साठ वर्षांच्या होत्या मूल बाळ नसल्यामुळे लोक त्यांना वंध्या म्हणून हिनवत असत त्या श्रीगुरूंची भक्ती करायच्या त्यांचे नित्य दर्शन घ्यायच्या व त्यांना निरांजनाने ओवळायच्या त्या ते त्यांच्या सेवेने श्रीगुरु प्रसन्न झाले ते त्यांना म्हणाले तुमच्या मनात काय इच्छा आहे ती इच्छा नारायणांच्या व शिवजींच्या कृपाप्रसादाने नक्की पूर्ण होईल गंगाबाईंनी त्यांना वंदन केले व म्हणाल्या स्वामी मी आहे म्हणून लोक माझी निंदा करतात माझे तोंडही पाहू नये असे म्हणतात जिला मूल नाही तिच्या जगण्याला काही अर्थच उरत नाही संतती नसणाऱ्याला स्वर्गप्राप्ती नाही त्याच्या पितरांचाही उद्धार होत नाही वाचून घर म्हणजे अरण्यच मी स्नानासाठी नदीवर जाते तिथे स्त्रिया मुले बाळे घेऊन येतात त्यांना कौतुकाने खेळवतात ते भाग्य मला लाभले नाही म्हणून मी व्यथित होते जळो माझे वक्षस्थळ ज्यांना पुत्रपौत्रादी संतती आहे ते सुखी त्यांना मरणोत्तर चांगली गती मिळते आमच्या सारख्यांना मागे पिंडदान देणारे कोणीच नाही त्यामुळे तिथेही अधोगतीच प्राप्त होणार आता आमचे आयुष्य सरत आले आहे म्हणून पुढे आम्हाला उत्तम जन्म मिळावा व त्यावेळी संतती संपन्न होण्याचे सद्भाग्य मला लाभावे एवढीच इच्छा आहे श्री गुरुंनी त्यांची तळमळ जाणली त्यांनी त्यांना आश्वासन दिले म्हणाले पुढील जन्माचे काय विचारता त्यावेळी आत्ताचे काय आठवणार तुम्ही माझे भक्तीने नित्य आरती करता म्हणून मी अतिशय संतुष्ट झालो आहे त्यामुळे तुम्हाला याच जन्मात सुलक्षणी कन्या व पुत्र होतील असे खात्रीने समजा ते ऐकून गंगाबाईंनी आपल्या पदराला गाठ मारली व श्रीगुरूंना म्हणाल्या स्वामी संततीची इच्छा धरून मी अनेक दैवते पुजली अनेक व्रत वैकल्ये केली तीर्थयात्राही केल्या कोणी म्हणाले तुम्ही अस्वस्थाची सेवा करा तुमचे मनोरथ पूर्ण होतील म्हणून मी अजन्म आश्वस्ताला प्रदक्षिणा घातल्या व मूर्खपणे आजही घालत आहे आता मला साठावे वर्ष लागले आहे आणि मी विटाळशीही होत नाही मग मला अपत्य कशी होणार पण तुमचा आशीर्वाद खोटा ठरणार नाही हे मला माहीत आहे तो पुढील जन्मी नक्की पूर्ण होईल म्हणूनच मी पदराला शकुनाची गाठ मारली आहे श्री गुरु म्हणाले बाई अस्वस्थाची सेवा करणे यासारखे मोठे पुण्य नाही त्याला प्रदक्षिणा घालणे मूर्खपणाचे मान्य ही अस्वस्थाची व त्या व्रताची निंदाच होय आता मी काय सांगतो ते नीट ऐका भीमा अमरजा संगमावर एक मोठा अस्वस्थ आहे त्याच्या खाली बसूनच मी नित्य अनुष्ठान करतो अस्वस्थामध्ये भगवान नारायण वास करतात म्हणूनच तुम्ही त्या अस्वस्थाची व आमची सेवा करा गंगाबाई म्हणाल्या स्वामी अस्वस्थाचे महात्म्य काय आहे त्याची सेवा घडेल असे कोणते व्रत आहे गुरुदेव म्हणाले ब्रह्मांड पुराणात ब्रह्माजींनी नारदांना अस्वस्थाचा महिमा सांगितला आहे पुढे नारद त्रिभुवनात संचार करत ऋषींच्या आश्रमात आले असता त्यांनी त्यांना अस्वस्थाची थोरवी सांगितली ते म्हणाले अस्वस्थ विष्णू स्वरूप आहे त्याच्या मुळाशी ब्रह्मदेव गुंद्यामध्ये विष्णू व शेंड्याला रुद्र वास करतात त्यांच्या शाखांमध्ये दक्षिणेला शंकर पश्चिमेला विष्णू उत्तरेला ब्रह्मदेव व पूर्वेला इंद्रादी देवता वास करतात त्याच्या सर्व शाखांवर आदित्य नित्यवास करतात त्याच्या मुळा अंकुरात गो ब्राह्मण सर्व ऋषी वेद आणि यज्ञ यांचे वास्तव्य आहे पूर्वेकडील शाखांवर सर्व नद्या व सप्त सागरांचे वास्तव्य आहे ओंकार स्वरूप आश्वस्ताचे अ हे मूळ उ म्हणजे बुंदा व फांद्या आणि म म्हणजे फळे पुष्पे होत त्रयमूर्तींचा वास असलेल्या या पुण्यवृक्षावर अकरा रुद्र व अष्ट वसु असे सर्व देव आहेत म्हणूनच त्याला कल्पवृक्ष म्हणतात त्याच्या सेवेने उपरोक्त सर्व देवांची सेवा घडते त्यांच्या प्रसन्नतेने भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात कार्यसिद्धी होते अस्वस्थाचे महात्म्य असे आघात आहे त्यानंतर नारदांनी ऋषींना अस्वस्थाची पूजा व आराधना कशी करायची ते नीट समजावून सांगितले ते म्हणाले चैत्र आषाढ व पौष या महिन्यात गुरु शुक्र व चंद्रबळ असणाऱ्या दिवशी अस्वस्थाची आराधना करावी या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही महिन्यात दिनशुद्धी पाहून व्रतारंभ केला तरी चालतो या वृक्षाला रविवारी सोमवारी शुक्रवारी संक्रांत दिनी संध्यासमयी रिक्त तिथीस तिसऱ्या प्रहरी पर्वणी काळी व्यतिपात योगावर वै आदी दुर्दिनी स्पर्श करू नये हे व्रत करणाऱ्याने उपवास करावा असावे निंदा करणे खोटे बोलणे जुगार खेळणे अखंड वर्तन करणे आदी गोष्टी टाळाव्यात सकाळी मौन धरावे सचेल वस्त्रासहित स्नान करावे शुभ्र वस्त्र नेसावे अश्वस्था खालची जागा योगमयाने सारवून घ्यावी ती रांगोळीने सजवावी कमल आदी शुभाकृती काढाव्यात दोन कलश भरून पाणी आणावे ते कलश कमलाकृती रांगोळीवर ठेवावे त्यात गंगा व यमुना आहेत असा संकल्प करावा त्या कलशांची पूजा करावी हवाचन करावे देव कालोच्चार करून आपली इष्टकामना सांगावी मग कलशाने पाणी आणून अश्वस्थाला सात वेळा स्नान अर्थात मुळाशी पाणी घालावे त्यानंतर व्रतकर्त्याने पुन्हा स्नान करावे मग अष्टभुज नारायणांचे देवी लक्ष्मी सहित करावे नारायणांनी पितांबर नेसलेला आहे व त्यांच्या हातामध्ये शंख चक्र गदा पद्म खडग खेटक धनुष्य व बाण आदी आयुधे व प्रतिके आहेत अशी कल्पना करावी सर्व देवतांना आवाहन करावे अश्वस्थ रूप नारायणांची सोडोपचारे पूजा करावी त्यांना वस्त्राने किंवा सुताने वेडे द्यावे विष्णू सहस्रनाम किंवा पुरुषसुक्त म्हणत गतीने प्रदक्षिणा घालाव्यात प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर साष्टांग नमस्कार करावा अस्वस्थ म्हणजे पुण्यवृक्ष वृक्ष त्रयमूर्तींचे स्थान त्याला प्रदक्षिणा घालण्याचे पुण्यफल काय वर्णन करावे या सेवेने सर्व पातके नष्ट होतात व्याधी व दोषांचे निवारण होते कर्जभार उतरतो भय चिंता ग्रहपीडा व संकटे नाहीशी होतात सर्व इष्टकामना पूर्ण होतात शनिवारी अश्वस्थाखाली मृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अपमृत्यू टळतो मनुष्य पूर्णायुष्य होतो शनी अष्टक म्हटल्याने शनीची पीडा व साडेसातीचा त्रास होत नाही गुरुवारी व वा अमावस्येला अस्वस्थाच्या सावलीत स्नान केल्याने ब्रह्महत्येचे पातक जाते अस्वस्थाखाली एका ब्राह्मणाला भोजन दिल्याने कोटी ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे पुण्य मिळते अस्वस्थाखाली मंत्र जप केल्याने वेदपठनाचे पुण्य लाभते अस्वस्थाची स्थापना करणाऱ्याच्या बेचाळीस पिढ्या स्वर्गात वास करतात पण त्याचा घात करणारा पितरांसहित नरकात जातो अस्वस्थाखाली होम केल्याने महायज्ञाचे फळ लाभते होते जेवढ्या प्रदक्षिणा घातल्या असतील त्यांच्या दशांश आहुती घालून वेदोक्त विधीने हवन करावे हवनाच्या एक दशांश ब्राह्मण भोजन घालावे व्रतस्थाने ब्रह्मचर्य पाळावे हविष्णांनाचे सेवन करावे उद्यापनाला अस्वस्थाची सुवर्ण प्रतिमा गरीब ब्राह्मणाला दान द्यावी स्वस्त पांढरी देणू दान द्यावी अस्वस्थाखाली तिळाची रास घालावी ती पांढऱ्या वस्त्राने ब्राह्मणाला दान द्यावी श्री गुरु गंगाबाईंना म्हणाले असा आहे अस्वस्थ महिमा त्याची भक्तीभावाने सेवा करणाऱ्यास उत्तम फलप्राप्ती होते संगमावरील अस्वस्थ हे आमचे स्थान आहे त्या वृक्षाची एकाग्रतेने सेवा करा त्या सेवेने तुम्हाला कन्या व पुत्र होतील तेव्हा गंगाबाई म्हणाल्या स्वामी मी साठ वर्षांची वंद्या आहे मला अपत्य होणे शक्य नाही पण तुमच्या वचनांवर माझा पूर्ण विश्वास आहे म्हणूनच अश्वस्थाबद्दल तरी मी त्याची सेवा करीन मग श्री गुरूंना वंदन करून त्या संगमावर गेल्या तिथे षटकुल नामक तीर्था स्नान करून श्री गुरूंनी सांगितलेल्या विधीप्रमाणे अस्वस्थाची सेवा करू लागल्या त्या आराधनेच्या तिसऱ्या रात्री एक ब्राह्मण त्यांच्या स्वप्नात आले ते म्हणाले तुम्ही गाणगापुरात जा तिथे श्री गुरूंना सात प्रदक्षिणा घाला आणि ते जे काही देतील ते भक्षण करा तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दृष्टांताने त्यांना जाग आले चौथ्या दिवशी अस्वस्थाची सेवा करून त्या मठात गेल्या तिथे श्रीगुरूंना प्रदक्षिणा घालून नमस्कार केला तेव्हा त्यांनी प्रसन्न हास्य करून त्यांना दोन फळे दिली व म्हणाले मी तुम्हाला कन्या व पुत्र दिले आहेत ही तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल पण तत्पूर्वी व्रताचे उद्यापन करा पूर्वी सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणांना दानधर्म करा त्यानंतरच ही फळे भक्षण करायची आहेत आता इथून भोजन करूनच जा श्री गुरूंच्या आज्ञेनुसार व्रताची यथाविधी सांगता करून गंगाबाईंनी ती दोन फळे भक्षण केली तर काय आश्चर्य त्याच दिवशी सायंकाळी वृद्धापकाळ असूनही त्यांना ऋतू प्राप्त झाला त्यानंतर नाही ना त्या श्वेत वस्त्र परिधान करून एकांतात मौन धरून राहिल्या हविष्य अन्नाचे सेवन केले चौथ्या दिवशी स्नात होऊन त्या पतिसमवेत श्री गुरूंच्या दर्शनासाठी आल्या दोघांनी त्यांची पूजा केली पाचव्या दिवशी पतींशी संघ करून त्या गरोदर राहिल्या ही वार्ता श्रोत होताच लोकांना मोठे आश्चर्य वाटले गंगाबाईंच्या पतींना सोमनाथांना खूपच आनंद झाला होता त्यांनी कौतुकाने त्यांचे सर्व डोहाळे पुरवले त्या गरोदर असतानाही श्री गुरूंच्या दर्शनात जात असत व ती उभयंता त्यांची नित्यस्तुती करत असत प्रस्तुती काल पूर्ण होताच त्यांना एक कन्या झाल्या ज्योतिषांनी त्यांचे उत्तम जातक वर्तवले कन्यारत्न प्राप्त झाले म्हणून सोमनाथांनी खूप दानधर्म केला दहा दिवसांनी ती पती पत्नी कन्यांना घेऊन श्री गुरूंच्या मठात आली त्यांनी त्यांना प्रेमाने मांडीवर घेतले व म्हणाले या कन्या शतायुषी होतील यांचे पती ज्ञानी असतील यांना पुत्र पौत्र होतील या सुखात आनंदात राहतील यांच्या पतिव्रत्याची व धर्माचरणाची सर्व दूर ख्याती होईल या सर्वांना वंद्य होतील दक्षिणेचे भूपती यांच्या दर्शनासाठी येतील गंगाबाई म्हणाल्या गुरुदेव तुमच्या कृपा प्रसादाने कन्या झाल्या आता पुत्रमुख पाहण्याची इच्छा आहे ते म्हणाले तुम्हाला कसे पुत्र व्हावेत असे वाटते ते ज्ञानी असावेत असे वाटत असेल तर ते तीस वर्ष जगतील शतायुष्य पुत्र हवे असतील तर ते मूर्ख निपसतील त्या म्हणाल्या मला मोठ्या योग्यतेचे पुत्र व्हावेत व त्यांना पाच पुत्र असावेत श्री गुरुंनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला आणि ते दाम्पत्य समाधानाने घरी गेले श्री आशीर्वादाने गंगाबाईंना पुत्र झाले त्यांच्या कन्यांचे भविष्यही खरे ठरले त्यांच्या पतींनी मोठमोठे यज्ञ केले म्हणून ते दीक्षित नावाने सर्वत्र प्रख्यात झाले सिद्ध म्हणाले नामधारक श्री गुरु परम कृपावंत आहेत श्रद्धाळू भाविकांचे ते सदैव कल्याण करतात म्हणून त्यांची मनोभावे सेवाभक्ती करावी अशा प्रकारे श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय एकोणचाळीसावा समाप्त होत आहे धन्यवाद